म्हण, मनाचे श्लोक म्हणून दाखव. नमस्कार.
मनाचे श्लोक म्हणून दाखव. शुभम करोति कल्याण आरोग्यम संपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुप्रे दिव्या दिव्या दीपका काळी कुंडल मोती हार दिव्यात पाहून नमस्कार दिवा लावला देवा तेल पडला तुळशीपाशी माता नमस्कार सर्व देवापाशी.
हम्म. आता नमस्कार श्री स्वामी समर्थ. तुझं नाव काय बाळा?
राजवीर. माझं नाव राजवीर आहे. श्री स्वामी समर्थ.
तुझं नाव राजवीर आहे. पूर्ण नाव काय तुझं?
माझं नाव राजवीर अमोल वाकडे.
हा, अजून दुसरी प्रार्थना म्हणून दाखव.
काय एवढं?
मग शुभम करोती म्हणून दाखव. पुन्हा एकदा शुभम करोती म्हणून दाखव. अरे मम्मीने असं शिकवलं का? नीट सांग, नीट म्हण. हात जोड. बॅग दे माझ्याकडं, बॅग दे माझ्याकडं.
नाही नाही नाही.
हा, मग म्हण, हात जोडून म्हण. सगळ्यांना सांग कशी म्हणायची.
शुभम करोति कल्याण आरोग्य संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती दिवा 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 कार काढ कुंडल मोती हार देवस नमस्कार देवाला देव शिवाजी महाराज नमस्कार वस्तु वस्तव देवम चीजा
अरे अरे हळू म्हण ना, अरे हळू म्हण ना, अरे नीट म्हण ना.
काय काय म्हणत होता राजा? कराग्रे वसते लक्ष्मी म्हण.
म्हण कराग्रे वसते लक्ष्मी.
बोल ना. कराग्रे वसते लक्ष्मी बोल. कराग्रे वसते लक्ष्मी.
म्हण. एकशे अडुसष्ट जण लाईव्ह आलेले आहेत. अ, सर्वांना नमस्कार कर प्लीज. तुझा बर्थडे कोणवारी आहे ते सांग.
कर ना लवकर, बड्डे सांग तुझा.
नमस्कार श्री स्वामी समर्थ. ये.
जा लवकर सांगून दे. सांगून दे ना.
चल म्हण, म्हण इकडे चल म्हण.
कराग्रे ला वसते लक्ष्मी.
कराग्रे वसते लक्ष्मी. दररोज सकाळी उठल्यानंतर आपण हाताचं दर्शन घेतो ना, कसं दर्शन घेतो आपण हाताचं सांग.
करोग्या
अरे हात दाखव ना, हात कसे, हात कसे, हा हात, हाताचं दर्शन कसं घ्यायचं आपण?
असं कराग्रे वसते लक्ष्मी.
दररोज सकाळी उठलं कराग्रे वसते लक्ष्मी करमुले ए करमध्ये सरस्वती करमुले तू
कराग्रे सरस्वती
तो म्हणतो म्हणतो सगळं.
गोविंदम प्रभाते करदर्शनम. नमस्कार श्री स्वामी समर्थ. हे आमचे राजहंस भुसनाळे आलेले आहेत.
हो, रात्री मी यांना ढकलून दिलं बरं का.
हा, सांगत होते ते.
त्याच्या पायात आहे ना खाली माती वगैरे वगैरे रात्री ड्रेसिंग केलं.
हो का?
व्हिडिओ चालू आहे. नमस्कार श्री स्वामी समर्थ.
हा, अच्छा, या ना.
सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे.
पोरांचं चालूच राहतं एकत्र.
मन लाईक करा
लाईक करा, शेअर करा,
बोलली की रात्री त्याचे पप्पा मला
आणि
देव बाप्पा म्हणा
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
माझं नाव राजवीर बाकडे नाही वाकडे.
राजवीर अमोल बाकले बाकले
म्हण ते तुझे दात का किडले रे?
चला. चॉकलेट खाऊ.
नमस्कार हाय.
त्रास होईल बरं का मॅडम.
हा
पुढे जाऊन त्रास होईल चांगलं.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे.
ते पहिलेच आहे लहानपणापासून. चॉकलेट तुम्हाला दिसलं मी कधी नेताना आणताना कधीच नाही.
नमस्कार सर्वजण, कसे आहात?
तर
नमस्कार.
एवढी चालायला जाते मला कधीच नाही. पण कधी काय वाटलं तर कधी हे करते वेफर्स वगैरे लई क्वचित एकदम एखादं पॅकेट इथून काकांची दोन.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्वजण? नमस्कार.
चला बेबे बेबे चला.
चल व्हिडिओ करायचा आपल्याला, चल.
काढायचं तुला व्हिडिओ? हर हरवण ती गाडीत चावी आहे.
तुमच्या का
एकच हा.
लय लोकांच्या गाडीच्या चाव्या हरवल्या इथं.
हा का?
हम्म.
दे इकडे माझं
नमस्कार श्री स्वामी समर्थ.
त्याला सांगितलं तसं करतो तो.
तुमचे हा जाऊ दे मग, जाऊ दे उघडं नका लावू. नाही लावतो ना. नमस्कार श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हे आमचे कुकडे बाबा आहेत. नमस्कार म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा.
श्री स्वामी स्वामी समर्थ.
नमस्कार.
नमस्कार.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार. हाय. प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदा अवश्य भेट द्या. हाय, नमस्कार, कसे आहात सर्वजण? नमस्कार श्री स्वामी समर्थ.
एक मिनिट, ऐक नाही, काम आहे.
बोल ना.
माझं तर मी काकीच नेट घेतलं होतं, पण ते त्याला नेटच येत नाही.
हा हा.
तुझ मेल दोन मिनिटं जॉईन कर ना हॉटस्पॉट.
नमस्कार श्री स्वामी समर्थ. घे. हाय, नमस्कार.
हॉटस्पॉट चालू कर वायफाय नको.
हॉटस्पॉटच हम्म नाईन्टीन झिरो सेवन.
जिओ नाईन झिरो सेवन ना. हम्म.
कसे आहात सर्वजण? नमस्कार. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूपच खास होणार आहे, म्हणजे खूपच खास आहे. एस पी गेमिंग हाय, नमस्कार. कुठून बोलतोय बाळा? नमस्कार श्री स्वामी समर्थ.
हे बघ, इथं असं नेटच येत नाही.
हम्म थांब बघतो मी.
मग काय झालं असणार? पाहिलं उगाच झालं.
हाय श्री स्वामी समर्थ. याच्या मोबाईलचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो.
वायफाय मध्ये जायची का? चालू जिओ आहे बरं का आता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय.
एकशे पन्नास जण आहे, पंचेचाळीस जण आहे.
माझ्याशी चारशे जण. हाय एस व्ही गेमिंग, कुठून बोलताय? प्लीज कमेंटमध्ये सांगा. एस व्ही गेमिंग यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, भेट द्या, जास्तीत जास्त व्हिडिओ पहा. नमस्कार. तुझी नजर लागली ना, एकशे पंचेचाळीस होते, एकशे सव्वीस झाले. <laughs> नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे, दोन मिनिट दाखव रे मामा तुझा. हाय, नमस्कार.
नेटवर्क नो नोटिफिकेशन काय आहे? हा काही झाला.
S P gaming sir hi, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
जिओ हॉटस्पॉट चालू केलं, रेंज नाही येत.
हाय रेंज हाय माझ्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
बाबाने काहीतरी बटन दाबले.
नमस्कार.